स्वागत. महाराष्ट्राच्या राजकारणाला प्रचंड मोठी कलाटणी देणारी अशी एक घटना आज सुरुवात झाली असं आपण म्हणू. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे कदाचित एकत्र येतील. त्याचं असं झालं, महेश मांजरेकर चित्रपट निर्माते, त्यांनी आपल्या चॅनलसाठी राज ठाकरेंचं पॉडकास्ट करायचं ठरवलं आणि त्या पॉडकास्टमध्ये त्यांनी असा प्रश्न विचारला की महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, मराठी माणसासाठी, महाराष्ट्रासाठी तुम्ही उद्धव ठाकरेंच्याबरोबर युती कराल का? त्याला सकारात्मक प्रतिसाद, भावनिक साद घातली राज ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंनी त्याला प्रतिसाद दिला. मित्रो, ते काय म्हणाले हे मी प्रथम तुम्हाला वाचून दाखवतो आणि सांगतो. राज ठाकरे काय म्हणाले बघा, महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी आमचं हे भांडण अगदी क्षुल्लक आहे, त्यामुळं एकत्र येणे, एकत्र राहणे यामध्ये मला काही कठीण वाटत नाही. विषय फक्त इच्छेचा आहे, हा एकट्या माझ्या इच्छेचाही प्रश्न नाही आणि माझ्या स्वार्थाचाही नाही. सगळ्या महाराष्ट्रातील राजकीय पक्षांनी जरी एकत्र यायचं ठरवलं आणि एकच पक्ष, तरी त्याला माझी ना असणार नाही. आमच्यातील वाद किरकोळ आहेत, क्षुल्लक आहेत, महाराष्ट्र प्रचंड मोठा आहे, राज ठाकरे म्हणतात. याच्यावर उद्धव ठाकरेंनी दिलेला प्रतिसाद बघा. मराठी आणि महाराष्ट्राच्या हितासाठी किरकोळ भांडण देखील मी तात्काळ मिटवण्यास तयार आहे, बाजूला ठेवायला तयार आहे. राज्याच्या हितासाठी सर्व मराठी माणसांनी एकत्र यावं, आपल्या आपापसातली भांडणं मिट मिटवावीत. आमच्यात तर भांडण कुणाशीच नव्हतं, सर्व भांडणं माझ्याकडून मी मिटवून टाकले अशी गृहीत धरा. त्यानंतर मग मराठी माणसांनी मात्र ठरवायचं की माझ्यासोबत की भाजपसोबत जायचं आहे, <clears throat> माझ्यासोबत म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांशी नव्हे. बघा, आजची ही जी घटना आहे, ही घटना महाराष्ट्रातील राजकारणाला वेगळं वळण देणार आहे. मुंबई महानगरपालिकेचे निवडणूक आलेली आहे आणि ज्या मनसेचा मनसेचा शहरांतर्गत मोठा प्रभाव आहे आणि मुंबईतही त्यांचा मोठा प्रभाव आहे, अशा या शिवसेनेबरोबर जर मनसेची युती झाली तर कदाचित या मुंबई महानगरपालिकेचं राजकारण हे वेगळ्या वळणावर जाईल आणि कदाचित शिवसेना आणि मनसे ही जिंकू शकेल अशी एक. मित्रांनो, राज ठाकरेंच्या विषयी थोडक्यात सांगायचं तर दोन हजार पाच सहाला ते शिवसेनेतून बाहेर पडले. थोडक्यात बघू, दोन हजार नऊला त्यांनी तेरा आमदार निवडून आणले.
पण काही कारणाने धोरणात असातत्य असेल किंवा काही कारणाने ते त्यांना टिकवता आले नाही. आणि गेल्या दोन तीन व चार पाच वर्षातील जे राजकारण आहे, ह्या राजकारणाचा स्तर बघता कुणालाही उबग येईल अशा पद्धतीचं राजकारण भारतीय जनता पार्टीने केलं. ज्या पद्धतीनं तपास यंत्रणांचा वापर केला तो तपास यंत्रणांचा वापर या राज्यातील बहुतांशी लोकांना आवडलेला नाही. त्यामुळेच तर लोकसभेला <clears throat> वेगळं चित्र आपल्याला दिसलं होतं. पण लाडकी बहीण योजना आणि असं म्हणतात की ई व्ही एम या दोन गोष्टीमुळं पुन्हा भारतीय जनता पार्टीला प्रचंड मोठं यश मिळालं. ज्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती हा जी ही जी साद घातली राज ठाकरेंनी त्याला कारणीभूत ठरले ते म्हणजे हिंदीचं सक्तीकरण. <clears throat> हे निश्चित आहे की भारतीय जनता पार्टीला उत्तर प्रदेश, हरियाणा, बिहार, राजस्थान अशा हिंदी बेल्टमध्ये प्रचंड मोठं यश मिळालं आणि त्याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रात देखील आपल्याला जर हिंदी सक्तीची केली तर आपल्याला राजकारणात यश येईल हे ठरवून त्यांनी पहिलीपासून हिंदी सक्तीची करायला सुरुवात केली. त्याला प्रथम राज ठाकरेंनी जोरदार विरोध केला, दुसरा विरोध केला उद्धव ठाकरेंनी. महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीचे सर्व विरोध, महाविकास आघाडीच्या सगळ्या लोकांनी म्हणजे शरद पवार गट असेल, काँग्रेस असेल, या सगळ्यांनी विरोध केला. ही एक तात्कालिक तात्कालिक हे कारण ठरलं. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ही जी युती होऊ होईल असं जे वाटतंय या युतीला विरोध म्हणून किंवा या युतीला कशा पद्धतीनं कोणी कुणी सकारात्मक कोणी विरोधात भाष्य केलं हे आपण थोडक्यात बघूया. सगळ्यात आपण बघितलं तर सर्वात महत्त्वाचे रोहित पवार, आमदार शरद पवार राष्ट्रवादी गटाचे, त्यांनी ही युतीला ह्याच युतीचं स्वागत केलं आणि हा सुवर्ण क्षण असेल असं स्पष्टपणे म्हटलं. छगन भुजबळ जे की माजी शिवसेनेचे मोठे नेते आहेत, त्यांनी सुद्धा महाराष्ट्राचं राजकारण वेगळ्या वळणावर जाईल आणि मोठं यशसुद्धा मिळू शकेल अशा पद्धतीची भूमिका व्यक्त केली. संजय राऊत जे खासदार आहेत आणि <clears throat> शिवसेनेसाठी नेहमी आपली बाजू मांडत असतात, त्यांनीसुद्धा मराठी माणूस हा एकत्र येण्याला आणि महाराष्ट्राची ही चांगली सुरुवात, महाराष्ट्राला ही चांगली सुरुवात होईल असं त्यांनी सांगितलं. जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा स्वागत केलं. सुषमाताई अंधारे यांनी स्वागत करत असताना हे एका कुटुंबातील आहेत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, त्यामुळे हे दोघेजण एकत्र आले तर त्यात आश्चर्य वाटायला नको आणि ते आम्ही सर्वजण आणि महाराष्ट्र त्याचं स्वागत करेल असं त्यांनी सांगितलं. हर्षवर्धन सपकाळ काँग्रेसचे राज्य अध्यक्ष यांनी सुद्धा या घटनेचं स्वागत केलं. अंबादास दानवे शिवसेनेचे त्यांनी सुद्धा सांगितलं दोन्ही कुटुंब एकाच कुटुंबातील माणसं आहेत, त्यामुळं ते कधीही एकत्र येतील, त्याच्यावरती आम्ही व्यक्त व्हायची सुद्धा गरज नाही आणि ही ह्या गोष्टीचं त्यांनी स्वागत केलं. बावनकुळे साहेबसुद्धा आणि अजित पवार जे की भारतीय जनता पार्टीबरोबरचे एक घटक पक्ष आहेत त्यांनी सुद्धा या घटनेचं स्वागत केलं. या विरोधात कोण कोण बोललेत बघा. सगळ्यात विरोधात जर का कडक भाषेत बोलले असतील तर मनसेचे अमेय खोपकर. ही युती अभद्र आहे आणि अशी देव करो आणि ही अशी अभद्र युती होऊ नये असं त्यांची भूमिका आहे. संदीप देशपांडेंनी सुद्धा <clears throat> म्हणजे विरोधातली भूमिका ही साधारणपणे घेतली आहे. राधाकृष्ण विखे पाटील जे काँग्रेस म्हणून भाजपमध्ये गेलेत ते सुद्धा या घटनेला विरोध करतायत. आता या पार्श्वभूमीवरती म्हणजे राज ठाकरे कधी बाहेर पडले मी तुम्हाला सांगितलं आणि त्यांचं राजकारण हे हिंदुत्ववादी राजकारण, शिवसेनेत तयार झालेलं नेतृत्व आहे. एक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या बरोबर काम केलेलं आहे आणि दोघांचाही विचार एक आहे, उद्धव ठाकरे आणि बाळ राज ठाकरे. त्यामुळे ही युती जर झाली तर सर्वाधिक त्रास हा भारतीय जनता पार्टी, पण ते तसे दाखवणार नाही. भारतीय जनता पार्टी काय करेल माहिती आहे? विरोध तर करेल पण उघडपणे विरोध करणार नाही. त्यांचे काही आपण त्याला म्हणजे अतुल भातखळकर असतील, प्रवीण दरेकर असतील, लाड असतील, खोत असतील, ही जी मंडळी आहेत ही नवीन आलेली भारतीय जनता पार्टीचे नेते झालेले ही सगळी मंडळी किंवा ते पडळकर असतील, हे एकदम विरोध करतील. यांना त्यासाठीच ठेवले आहे, त्यामुळं ते या घटनेला विरोध करतील असं म्हटलं जातं. <clears throat> म्हणजे देवेंद्र फडणवीस विरोध करतील पण तो विरोध हा खऱ्या अर्थानं मांडण्याची भूमिका हे पाच सात जण हे स्वतंत्रपणे सातत्यानं माध्यमावरती येऊन करत राहतील.
<clears throat> कारण याचं असं आहे, हिंदू मतामध्ये फूट पाडण्याचं काम जसं म्हणजे ते असं नेहमी प्रयत्न करतात की उद्धव ठाकरेंना कमी लेखायचं, पण जर एक तोफ, कारण राज ठाकरे यांचं जे भाषणाचे कौशल्य आहे हे कौशल्य वादातीत आहे आणि या कौशल्यामुळं ते काहीही गोष्ट लोकांना आणि समाजाला पटवून द्यायची त्यांच्याकडं क्षमता आहे. थोड्याच दिवसावरती नाशिकला सिंहस्थ कुंभमेळा आहे. प्रयागराजच्या कुंभमेळ्यावरती राज ठाकरेंनी केलेलं जे वक्तव्य होतं हे केवळ महाराष्ट्र नाही भारतभर गाजलं आणि या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पार्टीला राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणं हे अवघड वाटतंय, त्यांना येऊ नये असं मनोमन वाटत असणार. कारण असं आहे, राज ठाकरेंचा त्यांनी लोकसभेला वापर करून घेतलाय पण विधानसभेला नाही, त्यांना कट्ट्यावर बसवलं. राज ठाकरेंचा त्यांना फायदा तर हवा आहे पण त्यांना राज ठाकरेंचा कोणतीही मदत करायची नाही आहे, अशी भूमिका भारतीय जनता पार्टी. खरं तर भारतीय जनता पार्टीची हीच भूमिका अखिल भारतीय पातळीवरती आहे. दोन खासदार होते इतक्या मोठ्या प्रमाणात ते आता इतक्या म्हणजे राज्याची सत्ता तिसऱ्या वेळेला त्यांनी, देशाची सत्ता तिसऱ्या वेळेला त्यांनी घेतली. अशा पद्धतीनंच त्यांचं हे वर्तन असल्यामुळं त्यांच्या ते ते पोटातलं पाणी हलू देत नाहीत विरोध करत असताना आणि ते त्यांना तोंडघशी पडतात. असं आज तुम्ही बघाल की सदाभाऊ खोत असतील किंवा बच्चू कडू असतील, हे सगळे विरोधात काम करायला लागलेत. काय करतील भारतीय जनता पार्टी, काय करेल? एक तर माध्यमांचा प्रचंड मोठा वापर करून यांच्यात फूट पाडायचा प्रयत्न करतील. दुसरी गोष्ट, तपास यंत्रणांचा वापर करून, म्हणजे राज ठाकरेंना एक वेळ ईडीची त्यांनी नोटीस काढली होती, चौकशीसाठी ताब्यात घेण्याचा प्रयत्न त्यांनी केला होता, तशाच प्रकारचा प्रयत्न ते पुन्हा <clears throat> Uddhav ठाकरेच्या बाबतीत सुद्धा करतील. रश्मी ठाकरे ज्या उद्धव ठाकरेंच्या सौभाग्यवती आहेत त्यांच्यावरती म्हणजे आदरणीय आपले चार्टर्ड अकाउंटंट सोमय्या, सोयीप्रमाणे बोलणारे सोमय्या ही हे परत तुटून पडतील आणि त्यांच्यावरती आरोप करतील किंवा ईडीचं राजकारण, तपास यंत्रणांचं राजकारण हे जोरात होईल. <clears throat> देश पातळीवरती काही याचे परिणाम जाणवतील. देश पातळीवरती निश्चितपणे राज ठाकरेंच्या तोफेचे भीती ही भारतीय जनता पार्टी घेईल.
उद्धव ठाकरे आ आज ज्या पद्धतीने एकनाथ शिंदेना विरोध करतायत त्या एकनाथ शिंदेना किंवा भारतीय जनता पार्टीला प्रचंड मोठा विरोध करण्यासाठी एक तोफ म्हणून राज ठाकरेंचा वापर होईल एकत्रित जर आले तर. आणि आज काही अंशी शरद पवार साहेबांना बोलण्यामध्ये ज्या अडचणी येत आहेत ती जी तो जो अवकाश आहे तो अवकाश हा राज ठाकरे साहेब भरून काढतील अशी ही भूमिका मला वाटते. केंद्रामध्ये एकनाथ शिंदे गटाला आणखी एका दुसरं मंत्रिपदसुद्धा मिळेल, <clears throat> लक्षात ठेवा. लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये त्यांना रितसर मिळायला लागतील, वेळच्या वेळी मिळायला लागेल. ज्या घटना त्यांनी मान्य केल्या होत्या निवडणूक निवडणूक निवडून म्हणजे शेतकरी कर्जमाफी करतो म्हणत होते, ते शेतकरी कर्जमाफी पॉझिटिव्हली घेतील, केंद्रीय मंत्रिमंडळाचा विस्तारही होईल आणि देवेंद्र फडणवीस साहेबांना केंद्राकडून मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीनं किंवा सांगण्यात येईल की तुम्ही राज ठाकरेंच्यावरती बोलत असताना हातच ठेवून आता काहीही बोलू नका, कारण ते आता विरोधात आहेत. अनेक अशा घटना घडून येतील की भविष्यकाळामध्ये महाराष्ट्राचं राजकारण हे वेगळ्या दिशेला जाताना आपल्याला दिसून येईल आणि त्यामध्ये भारतीय जनता पार्टीला कुठंतरी शह बसतोय असं वाटायला. लाडकी बहीण योजना असेल, परवा हसन मुश्रीफ साहेबांनी असं केलं की लाडकी बहीण योजनेचे जर पैसे आम्ही जर वेळेत दिले नाहीत तर आम्हाला त्याचा त्रास होईल असं ते स्पष्ट म्हणाले. आणि जर अशा पद्धतीनं जर राज ठाकरे साहेब जर एकत्रित आले आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्रित आले आणि दोघांची जर युती झाली तर या ही युती बरंच काही सांगून जाते आणि राजकारणाला निश्चितपणे वळण मिळेल असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो.